नमस्कार. आत्ताचा हा व्हिडिओ समाजातल्या एका संवेदनशील विषयावरचा व्हिडिओ आहे. तुम्ही टायटल बघूनच तुम्हाला कळलं असेल, लग्नाळू लोकांची समस्या ही खूप मोठी समस्या आता समाजामध्ये निर्माण होऊ लागली आहे. मी स्वतः खेड्यात वाढलेलो आहे, मी खेड्यात राहिलेलो आहे. माझ्या आयुष्याची पहिली 25 वर्ष मी ग्रामीण भागात राहिलेलो आहे. ग्रामीण भागातल्या समस्या, ग्रामीण भागातली मानसिकता, ग्रामीण भागातले लोकांची पद्धती या सगळ्या गोष्टींचा मी जवळून अभ्यास केलेला आहे आणि नव्हे ते सगळं मी जगलो सुद्धा आहे. व्याख्यानांच्या निमित्ताने, कार्यक्रमांच्या निमित्ताने गावोगावी फिरणं असतं आणि नातेवाईकांकडे जाणं असतं. या सगळ्यांमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की प्रत्येक गावामध्ये वय वर्ष 25 ते वय वर्ष 40 दरम्यान अविवाहित तरुणांची संख्या ही प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. लग्न व्यवस्था ही आपल्या समाजाची एक आदर्श पद्धती आहे. जुन्या जाणत्या लोकांप्रमाणे योग्य वयामध्ये लग्न होणं ही सुद्धा एक आदर्श गोष्ट मानली जाते. आपल्या कायद्यानुसार मुलीचं वय लग्नाच्या वेळी 18 वर्ष असावं तर मुलाचं वय 21 वर्ष असावं. कारण या वयामध्ये लग्न झाल्यानंतर शारीरिक गोष्टी सुद्धा पुन्हा प्रजननाच्या दृष्टीने, भविष्यातील पिढ्यांच्या दृष्टीने सुद्धा आणि आर्थिक विकासाच्या दृष्टीने सुद्धा हे अतिशय योग्य असं वय आहे. जर साधारणपणे मुलींचं वय 21-22 वर्षापर्यंत आणि मुलांचं 25-26 वर्षापर्यंत जर झालं तर आईवडील 50ला जायच्या आधी मुलांचं 12वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण होऊन जातं आणि ते करिअरच्या मार्गी लागतात. ही एक महत्वाची गोष्ट योग्य वयामध्ये लग्न झाल्यानंतर होते. शरीराला व्याधी लागत नाही, शरीर निरोगी राहतं, अशा बऱ्याच गोष्टी याच्या आपल्याला सांगता येतील, पण तो आपला आजचा मुद्दा नाही. ग्रामीण भागामध्ये अविवाहित तरुणांचं मोठ्या प्रमाणामध्ये संख्या वाढलेली आहे. बरं, हे तरुण काय करतात तर मोस्टली बेरोजगार आहेत, शेती करतात आणि शेतकऱ्याला मुलगी कोण देणार हा तर पारंपरिक सामाजिक प्रश्न आहे की शेतकऱ्याला कोण मुलगी देणार. मुलगी म्हणून, मुलीचे आई वडील म्हणून अपेक्षा असते की निदान कुठली तरी छोटीशी नोकरी असावी. पुढची एक अट असते की हा मुलगा गावात राहायला नको, मुली खेड्यात राहायला तयार नाही. शहरामध्ये वन रूम किचन असेल, अगदी वन रूम असेल तरी चालेल, पण शहरातच राहणारा मुलगा असावा. शिपायाची नोकरी असेल तरी चालेल, पण तो शेती करणारा नसावा. या सगळ्या मागण्यांमुळे प्रचंड प्रमाणामध्ये अविवाहित मुलांची संख्या ही गावोगावी वाढलेली आहे. परवाच एक जण मला गमतीने म्हणाला की आमच्या गावात तर ट्रकभर कुवारे मुलं निघतील. म्हणजे ही गमतीची गोष्ट नाहीये, ही चिंतेची गोष्ट आहे.
आज ही समस्या छोटी आहे, मात्र 10 वर्षानंतर या समस्येचे परिणाम मात्र आपल्याला गंभीर भोगावे लागणार आहेत, याची आपल्याला जाणीव नाहीये. असं मी का बोलतोय त्याची कारण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगतो. ह्या मुलांचं वय वाढत जात आहे. लग्न करण्याचं एक वेगळं आकर्षण आपल्या मनामध्ये असतं, भावनिक शारीरिक गरजा असतात, ह्या पूर्ण होणं योग्य वयामध्ये गरजेचं असतं, हे ह्या लोकांच्या पूर्ण होत नाहीये. याच्यामुळे सामाजिक असुरक्षितता ही एक गोष्ट तर आहेच, मात्र आपला जो स्त्री पुरुष बॅलन्स आहे तो बिघडण्याची सुद्धा प्रचंड शक्यता पुढच्या 10 वर्षांमध्ये निर्माण होणार आहे. कारण कुठल्याही गावामध्ये जे एक सर्कल आहे की पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, तर आता परिस्थिती अशी आहे की पहिली, दुसरी, तिसरी या 3 पिढ्या एकदम व्यवस्थित आलेल्या आहेत, मात्र चौथी पिढी ही येणार कुठून आहे? कारण जर गावात 30-30, 40-40 मुलं अविवाहित असतील, याचा अर्थ 30 ते 40 पाळणे हे भविष्यात हलणारच नाहीये. मग नवीन पिढ्या म्हणजे नवीन मुलं, नवीन मुली या समाजाला कुठून मिळणार आहे? पुन्हा ही जी मंडळी आहे ही भविष्यामध्ये यांचे आई वडील मेल्यानंतर यांचा सांभाळ कोण करणार? जेव्हा यांचे आई वडील वारतील तेव्हा यांचे वय जे काही असेल 40, 45, 50 आणि हे अविवाहित असतील, तर यांचं पुढे कोण करणार हा सामाजिक प्रश्न निर्माण होणार आहे. बघा, गावात एक किंवा दोन वृद्ध असेल आणि त्याचं कोणी करत नसेल तर सगळं गाव त्याला सांभाळून घेतं. मात्र एकाच गावात जेव्हा 25-25, 30-30 लोक असे असतील की ज्यांच्या घरी स्वयंपाक करायला सुद्धा कोणी नाहीये, त्यांच्या आजारपणात काळजी घेणारं कोणी नाहीये, तेव्हा ही लोक माणसासारखंच वागतील का, हा मोठा प्रश्न आहे. आणि सायकॉलॉजी असं सांगते की जेव्हा तुम्ही एकटे असतात तेव्हा तुम्ही तुमचं वर्तन हे बिघडत जातं आणि मानसिक आजार लागण्याची शक्यता असते. मग इतक्या मोठ्या प्रमाणात जर या पिढीला मानसिक आजार भविष्यात लागणार असतील तर यांच्यापासून आजूबाजूचा समाज हा सुरक्षित राहील का, याच्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. या गोष्टीच्या मुळापर्यंत जाण्याचा ज्या वेळेला प्रयत्न केला तर यातली पहिली गोष्ट अशी आहे की ही लग्न का होत नाहीयेत, तर पहिलं म्हणजे मुलींची अतिशय वेगळ्या पद्धतीची असलेली अपेक्षा, ज्यात मी आधीच सांगितलं मुलगा हा शहरात राहणारा, मोस्टली मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी राहणारा असावा, त्याच्याकडे स्वतःचा फ्लॅट असावा, छोटी मोठी त्याला नोकरी असावी. खेड्यात राहायला मुली तयार नाहीयेत, शेतीत जायला तर अजिबात तयार नाहीयेत. पालक म्हणून पण कुठलेही आई वडिलांना असं वाटत नाही की माझी मुलगी ही शेतकऱ्याच्या घरी जावी. हा एक महत्वाचा मुद्दा यांच्या लग्नासाठीचा आहे. दुसरा, हे काही करतच नाहीयेत.
हे बेरोजगार आहेत. बेरोजगार असताना यांना व्यसनाधीनता यांच्या मागे लागलेली आहे. हे व्यसनी झालेले आहेत. हे प्रचंड दारू पितात, विषारी दारू पितात, हे गावामध्ये ओरडत फिरतात, हे कुठेतरी गटारीत पडलेले असतात. यांना कोण मुलगी देणार? यांचं नेचरच जर असं आहे तर यांच्या भरोशावर स्वतःचं आयुष्य कोण, यांना आपल्या मुलीचा हात कोण देणार आहे, हा विचार कोणीच करत नाही. पुन्हा ही सगळी मंडळी, ही जी तरुण मंडळी, हे कुठल्या तरी राजकारणाच्या मागे फिरणार, त्या राजकारणाचा प्रचार करणार, त्याचा प्रोपागंडा गावात मिरवणार आणि कुठेतरी कोणाच्या तरी पार्टीला जाणार, कोणाच्या तरी मोटरसायकलवर बसून तालुक्याच्या गावी जाणार, जिल्ह्याच्या गावी जाणार, फिरून येणार, संध्याकाळी म्हाताऱ्या आई वडिलांकडे जेवण मागणार. हीच गंभीर परिस्थिती आहे. या बाबतीत जेव्हा अशा घरातल्या आई वडिलांशी बोललो तर त्यापेक्षाही धक्कादायक गोष्ट समोर आली. आई वडिलांनीच या मुलांचे लग्न होतील ही आशा सोडून दिलेली आहे. किती वाईट आहे. कारण ते म्हणतात की भाऊ तो आता 35 वर्षाचा झाला, तो 38 वर्षाचा झाला, आता त्याला कोण मुलगी देणार? म्हणून आम्ही पण आशा सोडून दिलेली, आमच्याकडनं जोपर्यंत होईल तोपर्यंत आम्ही त्याला जीव घालू, नंतर त्याचं आयुष्य आहे, आम्ही देवाघरी जाऊ, त्याचं तो पाहिल. ही व्याकुळता आणि ही असहाय्य भावना आई वडिलांची आपल्याला अंतर्मुख करते की आपण कोणत्या समाजामध्ये आता राहतोय. बघा, लक्षात घ्या, ही परिस्थिती बदलणं ही स्वतः त्या मुलांच्या हातात आहे, दुसरं कुणीही त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार करू शकत नाही. त्यांनी व्यसनाधीनता सोडणं, त्यांनी प्रॉपर काम करणं, पैसा कमवणं, व्यवस्थित राहणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना विवाहासाठी प्रमोट करणारे आहेत. मात्र असं होत नाहीये. गावोगावी संध्याकाळी ही मुलं एकत्र येतात, गेम खेळतात, छोट्या मोठ्या पार्ट्या करतात, सॉफ्ट ड्रिंक्स पितात, नशेले पदार्थ म्हणजे दारू वगैरे पितात आणि याच्यामुळे एकतर सामाजिक भाव तर बिघडतोच आहे, त्या प्रत्येक खेड्यातलं वातावरण तर बिघडतच आहे, पण यासोबत देशाची एक पिढी वाया जाते हे आपल्याला लक्षात येत नाहीये. पुन्हा एवढी अविवाहितांची संख्या जर असेल आणि हे सगळी पुरुष मंडळी अविवाहित राहत असेल तर भविष्यामध्ये आपल्याला आपल्या मुली आणि स्त्रियांची सुरक्षितता ही खूप जबाबदारीची भावना आपल्यावर आता येऊन पडलेली आहे. म्हणून या लग्नाळू मुलांची जी व्यथा आहे ही व्यथा समजून घेणं आणि याच्यासाठी सामाजिकदृष्ट्या एकत्र येऊन काम करणं अत्यंत गरजेचं आहे. खूप मोठे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे अगदी 30-30 40-40 एकर जमीन आहे, त्यांच्याही मुलांना कोणी मुली देत नाहीये. तर शेतकरी हा नेहमीच कर्जात नसतो. शेतकरी जर उत्तम पद्धतीने शेती करत असेल, आधुनिक पद्धतीने शेती करत असेल तर शेतकऱ्यासारखा राजा व्यक्ती या जगाच्या पाठीवर कुणी नाहीये.
पण हे समजून घ्यायला मुली तयारच नाही आहेत. अनेक शेतकरी मुलं मी अशी पाहिलेली आहेत की जे लाखोचं उत्पन्न काढतायत, लाखो रुपये शेतीमधून त्यांना येत आहेत, जे एखाद्या नोकरीच्या काही पटीने जास्त कमवत आहेत, तरी सुद्धा अविवाहित आहेत. कारण ही भावना की यांच्याकडे हे शेतकरी आहे तर यांना मुलगी कोण देणार. तर समाजाने या विचाराकडे सुद्धा जरा लक्ष द्यावं. शेतकऱ्यांना सुद्धा मुली दिल्या गेल्या पाहिजेत, हे गरजेचं आहे. तो शेतकरी असेल, उत्तम शेती करत असेल, निर्व्यसनी असेल, चारित्र्यवान असेल, 100% त्याच्या हातात आपल्या मुलीचा हात दिला गेला पाहिजे. मात्र या व्यसनी, जबाबदार आणि बेरोजगार तरुणांचं काय करायचं हा आपल्या सगळ्यांसमोरचा ज्वलंत प्रश्न आहे. याचं उत्तर शोधूया. जय हिंद, जय भारत. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.